आत्ता आलेलो आहे काकतिचा किल्ला पाहण्यासाठी. हा काकतिचा किल्ला जो आहे तो तालुका बेळगाव आणि जिल्हासुद्धा बेळगाव या ठिकाणी आहे. हा किल्ला जो आहे तो राणी चेन्नम्मा, जसं आपल्या इथं झाशीची राणी ही जशी प्रसिद्ध होती, जशी शूर होती, तशी ह्या भागातील राणी चेन्नम्मा ही या ठिकाणी होती. चला तर आता आपण या पूर्ण काकती किल्ल्याची आपण सफर करणार आहोत. अतिशय सुंदर असा हा किल्ला आहे. आता या पूर्ण किल्ल्याचे इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर माझ्याबरोबर शेवटपर्यंत या व्हिडिओबरोबर. काकतिचा किल्ला हा समोर दिसतोय आपल्याला.
काकतिचा किल्ला हा तालुका व जिल्हा बेळगाव या ठिकाणी आहे. ज्याप्रमाणे झाशीची राणी लक्ष्मीबाई हिने इतिहासात मोठी भूमिका बजावली, त्याचप्रमाणे राणी चेन्नम्मा ही ब्रिटिश साम्राज्याला कमकुवत करणारी पहिली महिला म्हणून आदरणीय आहे. काकती हा छोटासा किल्ला या शूर राणी चेन्नम्माचे जन्मस्थान आहे. हा किल्ला बेळगावपासून कोल्हापूरच्या दिशेने पाच किलोमीटर अंतरावर एका मध्यम उंचीच्या टेकडीवर उभा आहे. हा किल्ला बेळगाव कर्नाटक महामार्गावर आहे आणि या सपाट प्रदेशात पवनचक्की असलेली गडाची टेकडी आपले लक्ष वेधून घेते. हा छोटासा किल्ला डोंगराच्या एका बाजूला उतारावर बांधलेला आहे. जर आपण खाजगी वाहनाने येणार असाल तर गाडी गडाच्या अगदी पायथ्याशी पोहोचते आणि इथूनच नव्याने बांधलेल्या सिमेंटच्या पायऱ्या चढून गडावर जाण्यासाठी आपल्याला फक्त दहा मिनिटं लागतात. सिमेंटच्या पायऱ्या चढून वर गेल्यावर आजूबाजूला मोठमोठे दगड दिसतात आणि वरचा बुरुज आपले लक्ष वेधून घेतो. किल्ल्याच्या राज्यात निवड न वापरता बुरुज आणि तटबंदी उभारण्यात आलेली आहे. किल्ला आकाराने लहान असला तरी परकोट आणि बालेकिल्ला अशा दोन भागात विभागलेला आहे. किल्ल्याला एकूण तीन बुरुज आणि किल्ला आतील तटबंदीत बऱ्याच प्रमाणात ढासळलेली आहे. ढासळलेल्या तटबंदीमुळे किल्ल्याचा मुख्य दरवाजा कुठे असावा हे जरा सांगणे कठीण आहे आणि कोसळलेल्या तटबंदीतून आपण किल्ल्यात प्रवेश करतो. किल्ल्याच्या आत अनेक खोल्या असून संपूर्ण किल्ल्यावर नागाची तटबंदी आहे.
गडाच्या माथ्यावर एक बुरुज असून बुरुजावर जाण्यासाठी अंतर्गत दरवाजा आहे. बुरुजाच्या पायथ्यापासून पाहिल्यावर त्यावर गोळीबारसाठी बांधलेला बंधारा आहे. बुरुजावरून पाहिल्यास किल्ल्याभोवतीचा संपूर्ण परिसर दिसतो. गडाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे गडावर मोठ्या प्रमाणात झुडपे वाढलेली आहेत. गडावर दोन कोरलेली पाण्याची टाकी आणि बांधलेले तळे आहेत. मात्र सध्या दोन्ही टाकी दगडांनी साठलेली असून तीही कोरडीच आहेत. किल्ल्याच्या तटबंदीवरून चालत असताना खालच्या भागात एका ठिकाणी खडकावर चुनखडी चिकटोरे दिसते. या ठिकाणी एक छोटीशी गुहा असून गुहेत शिवलिंगाची स्थापना करण्यात आलेली असून गुहेबाहेर आणखी दोन शिवलिंगे दिसतात. किल्ला लहान असल्याने संपूर्ण किल्ला फिरण्यासाठी एक तास पुरेसा होतो. या किल्ल्याचा पहिला उल्लेख अठ्ठावीस जुलै सोळाशे सत्त्याऐंशीच्या पत्रात आढळतो. काकतीकरेचे देसाई आणि हुक्केरी प्रांतातील देसाई अलगौडा यांनी मुघलांच्या वतीने गंधर्वगड मराठ्यांकडून जिंकून घेतल्याचा उल्लेख आहे. या कामासाठी मुघलांनी बेळगाव काकती देसाईंना आणि चंदगड आजरा हुक्केरी देसाई यांना एक हत्ती देण्याचे आश्वासन दिले होते. कित्तूरची राणी चेन्नप्पा चेन्नम्मा भारताची पहिली महिला स्वतंत्र सेनानी यांचा जन्म बेळगावजवळील काकती गावात धुलप्पा देसाई आणि पद्मावती यांच्या पोटी सतराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झाला. चेन्नम्मा यांनी घरी संस्कृत, मराठी, कन्नड आणि उर्दू शिकले. त्यांनी घोडेस्वारी, शस्त्रे आणि मार्शल आर्टचा सरावही केला. त्यांनी नंतर कित्तूरचा राजा मल्लस रजा यांच्याशी विवाह केला. अठराशे सोळामध्ये राजा मल्लसरजाच्या मृत्यूनंतर चेन्नम्माने तिच्या मुलाचा राज्याभिषेक केला, परंतु तिचा मुलगाही अठराशे चोवीसमध्ये मरण पावला आणि ब्रिटिशांनी कित्तूरचे राज्य बळकावण्याची संधी मिळाली. पण चेन्नम्माने शिवलंगप्पाला दत्तक घेऊन त्यांचा राज्याभिषेक केला. ब्रिटिशांनी दत्तक उपयोग नाकारले आणि कित्तूर घेण्याचा प्रयत्न केला. चेन्नम्माला मान्य नसल्याने तिने लढण्याची तयारी केली. प्रचंड ब्रिटिश सैन्याला न घाबरता तिने आपले सैन्य उभे केले. धारवाडचे कलेक्टर ठाकरे तेवीस ऑक्टोबर अठराशे चोवीसच्या लढाईत मारले गेले. पण चेन्नम्माची लढाई फार काळ टिकली नाही. दीड महिन्यात साधारणतः तीन डिसेंबर अठराशे चोवीस रोजी चेन्नम्माला तुरुंगात टाकण्यात आले आणि कित्तूर राज्य ब्रिटिशांनी बेळगाव जिल्ह्याला जोडले. राणी चेन्नम्मा यांना बैलहोन्नगर किल्ल्यात कैद करण्यात आले. तिथेच एकवीस फेब्रुवारी अठराशे एकोणतीस रोजी त्यांचा मृत्यू झाला.